प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना अंतर्गत तालुकास्तरीय पाककृती स्पर्धा. लाडू, फुलके, वडे, ढोकळा, चकल्या, केक, पापड, भाकरी, लाडू, मोदक, पेज, पुरी, शिरा, केक यांच्यासह खमंग पदार्थांचे सादरीकरण. Dhamangaon तालुक्यातील सात केंद्रातील स्वयंपाकी महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. Dhamangaon येथील शिक्षण विभाग पंचायत समितीतर्फे हिराबाई गोयनका विद्यालयात तालुकास्तरीय पाककृती स्पर्धा शुक्रवारला घेण्यात आली. या तालुक्यातील शाळेतील प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना अंतर्गत कार्यरत तालुक्यातील सात केंद्रातील स्वयंपाकी महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. यात लाडू, फुलके, वडे, ढोकळा, चकल्या, केक, पापड, भाकरी, लाडू, मोदक, पेज, पुरी, शिरा, केक यांच्यासह खमंग पदार्थांचे सादरीकरण करण्यात आले. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना अंतर्गत तालुक्यातील शिक्षण विभाग पंचायत समितीतर्फे हिराबाई गोयनका कन्या विद्यालयात तालुकास्तरीय पाककृती स्पर्धा घेण्यात आली. पाककृती स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी हिराबाई गोयनका कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सुनीता देशपांडे ह्या होत्या, तर उद्घाटक म्हणून शिक्षण विस्तार अधिकारी बाळासाहेब मुंडे हे उपस्थित होते. तर प्रमुख अतिथी म्हणून गट समन्वयक धीरज जवळकार, शिक्षण विस्तार अधिकारी मोहन देशमुख, पोषण आहार अधीक्षक अरुण चव्हाण, केंद्र प्रमुख जगदीश कुमार शिरसाट, कुमुद गडलिंग, डी एस राठोड, प्रफुल्ल डाब, हिराबाई गोयनका कन्या विद्यालयाचे उपमुख्याध्यापक बाळू राठोड, जयश्री खडसे व आदी उपस्थित होते. प्रास्ताविक पोषण आहार अधीक्षक अरुण चव्हाण यांनी केले. संचालन केंद्र प्रमुख डी एस राठोड यांनी केले, तर आभार वरुड बगाजी शाळेचे मुख्याध्यापक नरेंद्र काडी यांनी मानले.